शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील सन्मती सहकारी बँकेच्या शाखेमध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा ही योजना ग्राहकांसाठी चालू आहे. सदर योजनेअंतर्गत शाखेतील खातेदार मयत कैलासवासी वैशाली राजेश रोजे यांच्या खात्यावर सदर विमा नोंद होती. दरम्यान वैशाली रोजे या खातेदारांचं निधन झालेलं सदर विमा योजनेअंतर्गत शिरटी शाखेनं पाठपुरावा करून रुपये 2 लाख रुपयांचा धनादेश केवळ रक्कम 15 दिवसाच्या आत त्यांच्या वारसास सुपूर्द केली. मयत वैशाली रोजे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देऊन सहकार्य केल्याबद्दल सदर शाखेचे सर्व कर्मचारी वर्गाचं कौतुक व अभिनंदन शिरटी गावात होत आहे. सदर रकमेचा धनादेश खातेदारांच्या वारस राजेश भूपाल रोजे यांना गुरुवार दिनांक 25 रोजी बँकेचे CEO Ashok Patil साहेब, शिरटी गावचे प्रतिष्ठित व बँकेचे ज्येष्ठ ग्राहक जयपाल शिरगावे, कृषी व्यापारी अशोक चौगुले खारे, तसेच बँकेचे assistant CEO Sameer Bendargi, audit chief manager Anant Pujari, board secretary Mahesh Kumbhar, ठेवीदार मारुती गुरव, दत्तात्रय गुरव, शाखा मॅनेजर आशुतोष पाटील, ऑफिसर मयूर जुगळे, सुधीर कोळी, शिपाई प्रकाश चौगुले व बँकेचे खातेदार यांच्या उपस्थितीत धनादेश सुपूर्द करण्यात आला. शिरटी प्रतिनिधी, मराठी S news.